सोनसरी येथे शेत शिवारात मोहफुलाची अवैध दारू भट्टी सुरू असल्याच्या गोपनीय माहितीवरून कुरखेडा पोलिसांनी धडक देत 1,15,000 रुपये किमतीचा दारू व मोहसडवा जप्त केला आहे. तसेच आरोपी मोहन दहीकर वय वर्ष 44 याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी मोहन दहीकर हा गावाजवळ स्वतःच्याच मालकीच्या शेतात असलेल्या झोपडीत मोहफुलापासून तयार करण्यात येणारी हातभट्टीची दारू गाळत होता. पोलिसांनी येथे धडक दिली त्यावेळी आरोपीला पूर्वीच कुणकुण लागल्यानं तो घटनास्थळावरून पळून गेला. पोलिसांनी येथून 250 लिटर गाळलेली दारू, 5 क्विंटल 90 किलो मोहसडवा, गॅस शेगडी, रेग्युलेटर, गॅस सिलेंडर जप्त केला व आरोपी विरोधात maharashtra दारूबंदी कायद्यानं गुन्हा दाखल केला. सदर कार्यवाही ठाणेदार महेंद्र वाघ यांच्या नेतृत्वात पोलीस हवालदार शेखलाल मडावी, पोलीस शिपाई प्रदीप भासारकर, पोलीस शिपाई नंदकिशोर मेश्राम यांनी केली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास हवालदार शेखलाल मडावी करीत आहेत. maharashtra tv 24 करिता हरेंद्र मडावी, गडचिरोली.
maharashtra राज्य सहकारी बँक यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन देण्याचा निर्णय घेतलाय. दर महिन्याला 10,000 रुपये इतकी पेन्शन निवृत्तीनंतर कर्मचाऱ्याला मिळणार आहे. यामुळे 507 कर्मचाऱ्यांना लाभ प्राप्त होणार आहे. या योजनेसाठी लागणारी सर्व गुंतवणूक राज्य सहकारी बँक करणार आहे. या योजनेकरता बँकांचे कर्मचाऱ्यांकडून कोणतेही योगदान घेण्यात येणार नाही.